मित्रांनो, कोथिंबीर हे पीक अत्यंत कमी वेळात म्हणजेच 30 ते 35 दिवसात आपल्याला चांगला नफा मिळवून देणारे नगदी पीक आहे. तर कोथिंबीर ही महाराष्ट्रात सर्वच राज्यात घेतले जाणारे पीक आहे. तर कोथिंबीरीची लागवड प्रामुख्याने खरीप व रब्बी हंगामात केली जाते. उन्हाळी हंगामात कोथिंबीरीचे उत्पादन कमी असले तरी मागणी मात्र भरपूर असते. हेक्टरी जर बियाणांचा जर विचार केला तर 60 ते 65 किलो आपल्याला बी लागते आणि उत्पन्नाची बाजू जर बघितली तर हेक्टरी 2.5 ते 3 लाख रुपये उत्पन्न आपल्याला मिळू शकते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओची अधिक माहिती जर आपल्याला हवी असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची PDF दिलेली आहे. तर मित्रांनो, कृपया ती PDF download करा आणि त्यामधील माहिती वाचून घ्या. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचून जाईल. तर चला तर मग बघूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अभिजित पवार, स्वागत आहे तुमचं महाकिसान यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोथिंबीर लागवडीविषयी माहिती घेणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघायचं गेलं तर जमीन, रोग, परत बी आणि पाण्याचे नियोजन, आधुनिक पद्धतीने पाण्याचे नियोजन कशा प्रकारे करता येईल ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला मुद्दा जर घ्यायचा गेला तर जमीन आणि हवामान. तर मित्रांनो, जमिनीचा विचार केला गेला तर मध्यम कसदार अतिसेंद्रिय खतांचा वापर करत असलेल्या जमिनीमध्ये अत्यंत उत्तम दर्जाची कोथिंबीर आपल्याला मिळू शकते. आणि हवामानाचा जर विचार केला तर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा यामध्ये ही कोथिंबीर येऊ शकते. मित्रांनो, पुढचा मुद्दा जर घ्यायचा गेला तर सुधारित जाती. तर मित्रांनो, बाजारामध्ये असे शेकडो प्रकारच्या कोथिंबीरीच्या जाती आहेत, जसे की बॉम्बे सुपर आहे, गौरी आहे, सोनी आहे, नंबर 65 आहे, V1, V2 अशा विविध प्रकारच्या जाती आपल्याला बाजारामध्ये मिळून जातील. तर मग आपापल्या प्रदेशानुसार जी योग्य किंवा आपापल्या म्हणजे मार्केटनुसार जी योग्य असेल ते आपण लागवड करू शकता. त्यानंतरचा जर मुद्दा घ्यायचा म्हटला तर हंगाम व लागवड पद्धती. तर कोथिंबीरीची लागवड खरीप, रब्बी आणि उन्हाळी अशा तीनही हंगामात लागवड करतात. उन्हाळी हंगामात एप्रिल ते मे या महिन्यात उत्पन्न घ्यावे, कारण कोथिंबीरीला योग्य बाजारभाव हे एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये कडक उन्हाळ्यामध्ये जास्त भाजी जळत असल्याकारणाने आपल्याला उत्पन्न चांगलं भेटू शकतं. तर लागवडीमध्ये जर बघायचं गेलं तर धने लागवडीपूर्वी ना धने फोडून घ्यावे, ते चपलीने रगडून घ्या अथवा लाकडी फळीने फोडून घ्या. तर फोडल्यानंतर बी लागवड करण्यापूर्वी 12 तास अगोदर एका सुतळीच्या पोथ्यामध्ये घालून पाण्यामध्ये भिजवून एका उबदार जागेमध्ये ठेवावे आणि नंतर ते पेरणीसाठी किंवा टाकण्यासाठी वापरावे. कारण असे केल्याने कोथिंबीरची जी उगवण क्षमता आहे ती वाढते. म्हणजे 8 ते 10 दिवसात वापायची कोथिंबीर ही 7 ते 8 दिवसात वापून जाते. मित्रांनो, कोथिंबीरीच्या चांगल्या आणि जोमदार वाढीसाठी बी पेरताना किंवा टाकताना तर 10-26-26 किंवा DAP 24-24-24 किंवा 15-5-5 हे असे मिश्र खते द्यावे. कारण बी उगवून आल्यानंतर 20 ते 25 दिवसाने एकरी 10 ते 12 किलो नत्र द्यावे, म्हणजे युरिया टाकणी करून नंतर पाणी द्यावे. तर यानंतरचा जर मुद्दा घ्यायचा गेला तर पाणी व्यवस्थापन. तर मित्रांनो, ह्या प्लॉटला तुम्ही बघतच असाल की सुधारित पद्धतीने पाण्याचं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, या प्लॉटमध्ये रेन पाईप हातरलेला आहे आणि रेन पाईपाद्वारे या कोथिंबीरला पाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, रेन पाईपाने पाणी दिलेला फायदा असा होतो की आपली पाण्याचीही बचत होते, आपल्या श्रमाचीही बचत होते आणि पाणी वेस्ट जाणार नाही याची पण बचत होऊ शकते. तर मित्रांनो, सुधारित पद्धतीचा जर पाणी व्यवस्थापन म्हणले तर रेन पाईप, मोठे स्प्रिंकलर या अशा पद्धतीने आपण पाण्याचे व्यवस्थापन करू शकतो सुधारित पद्धतीने. कोथिंबीरवरती एवढा काही रोगाचा प्रादुर्भाव नसतो, आला तरी एखाद्या वेळेस मर किंवा करप्या, थ्रिप्स अशा एक छोट्याशा रोग येऊन जाऊ शकतात. तर त्याचा जर नियंत्रण जर करायचं गेलं तर थ्रिप्ससाठी आपण कराटे किंवा रोगर या अशा प्रकारचे आपण स्प्रे घेऊ शकतो. आणि चांगल्या वाढीसाठी जर म्हटलं तर एखादा सूक्ष्म अन्नद्रव्याचा एखादा हात आणि काळी भोर किंवा व्यवस्थित लवकर वाढवण्यासाठी एखाद्या 19-19चा आपण स्प्रे घेऊ शकतो.